धोकेबाज शासनाला जाब विचारण्यासाठी 20 जानेवारीला वाशिम मध्ये धडकणार पिवळे वादळ. धनगर आरक्षणाच्या राज्यव्यापी आक्रोश आंदोलनासाठी वाशिमकर धनगर समाज बांधव झाला सज्ज. नमस्कार, मी राम धनगर, Vatsgulma Live मध्ये आपले स्वागत आहे. आरक्षण या 4 अंकी शब्दाने देशाची अंतर्गत व्यवस्था होरपळून निघत आहे. दरम्यान धनगर आरक्षणाचे अनेक आश्वासने देऊनही 70 वर्षापासून सत्ताधाऱ्यांनी आरक्षणाच्या प्रश्नावरून धनगर समाजाची केवळ दिशाभूल केली आहे. यामुळे आरक्षणाच्या मागणीवरून महाराष्ट्रातील धनगर समाज पुन्हा एकदा आक्रमक झाला असून सत्ताधाऱ्यांच्या विरोधात मोर्चे बांधणी करीत आहे. त्या अनुषंगाने येत्या 20 जानेवारीला धनगर समाज आरक्षण संघर्ष समिती जिल्हा वाशिमच्या वतीने वाशिम येथे राज्यव्यापी आक्रोश आंदोलनाचे आयोजन केले असून धोकेबाज सत्ताधाऱ्यांना जाब विचारण्यासाठी महाराष्ट्रातील धनगर समाज बांधवांनी लाखोच्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन धनगर समाज आरक्षण संघर्ष समिती जिल्हा वाशिमने केले आहे. पाहुयात Vatsgulma Liveचा हा विशेष वृत्तांत.
जय मल्हार, येळकोट येळकोट, जय मल्हार, येळकोट येळकोट, जय मल्हार, येळकोट येळकोट, जय मल्हार, येळकोट येळकोट, जय मल्हार, येळकोट येळकोट. आरक्षण आपल्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. तात्काळ आरक्षण लागू करा, तात्काळ आरक्षण लागू करा.
अंगावर घोंगडी, खांद्यावर घुंगरू काठी आणि हजारो मेंढरांना घेऊन राणीवनी भटकणारा मुक्या जीवांचा पालनकर्ता मेंढपाळ धनगर स्वातंत्र्याच्या सत्तरीतही उपेक्षितच आहे. धनगर म्हणजे मेंढपाळ ही केवळ जात किंवा जमात नसून ती एक संस्कृती आहे महाराष्ट्राच्या रांगड्या इतिहासाची. जेव्हा वर्णव्यवस्था वा जाती संस्था ही अस्तित्वात नव्हती तेव्हापासून धनगर समाजाचे अस्तित्व महाराष्ट्रात आहे. आपल्या सोज्वळ आणि स्वतंत्र संस्कृतीची विशेष ओळख देत असलेला धनगर पानकळा संपला की मेंढराचे कळप घेऊन बाहेर पडायचा आणि पानकळ्याच्या आरंभी आपल्या मेंढ्या घेऊन वाडीवर परतायचा. एकेकाळी संपन्न असल्याने धनाचे आगार म्हणून ओळखला जाणारा हा धनगर समाज तावर भविष्याच्या निर्मितीसाठी वर्तमानात संघर्ष करतोय. पाहत रहा Vatsgulma Live, आपली संस्कृती आपला वसा, लीडिंग जनरेशन.
च्या सत्तरीनंतर महाराष्ट्राचं राजकारण विविध प्रश्नांनी होरपळून निघत आहे. आरक्षण आणि आश्वासन ही या सत्ताकारणाची एक जमेची बाजू. 2014मध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नव्याने मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली होती आणि महाराष्ट्रातील धनगर समाजाला आरक्षण देऊ असं त्यांनी आश्वासन दिलं होतं. परंतु सत्तेच्या 4 वर्षानंतरही ते आश्वासन पुरतं आश्वासनच आहे. अजूनही महाराष्ट्रातील धनगर समाज आरक्षणाच्या मागणीसाठी ग्राउंड झिरोवरून आपली लढाई लढतो आहे.
येत्या 20 तारखेला वाशिम जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाचे एक राज्यव्यापी आंदोलन होणार आहे. त्या भूमीवर आपण आहोत. जो आक्रोश आंदोलन इथे होत आहे ते आहे वाशिमची येथील भूमी. पाहू शकता आपण, हे मैदान अगदी सज्ज झालेलं आहे आणि वाशिम जिल्हा धनगर समाजाची जी आयोजक समिती आहे ती आयोजक समिती आज या मैदानाची पाहणी करत आहेत. आपल्यासोबत आहेत या वाशिम जिल्हा धनगर समाजाचे काही जिल्हा पदाधिकारी. जाणून घेऊयात नेमक्या काय मागण्या होत्या आणि कशा प्रकारची तयारी त्यांनी आज वाशिममध्ये केलेली आहे.
20 जानेवारीला या वाशिम जिल्ह्यामध्ये एक आपण धनगर समाज आक्रोश महामेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. त्या महामेळाव्याच्या पूर्वतयारी म्हणून आज हे वाशिम जिल्ह्यातून ह्या जे ग्राउंडची जे मी पूर्ण जाग्याची पूर्ण पाहणी करून ते जागेमध्ये जे सर्व सोयीसुविधा करून या तमाम धनगर बांधवांना इथं सर्व या वाशिममध्ये आम्ही या व्यवस्था केलेली आहे. कोणी जर बाहेरगावून आले असतील, रात्रीच्या ठिकाणी कोणी तारखेला आले तर त्या धनगर बांधवांना आम्ही इथं राहायची व्यवस्था केलेली आहे. आपल्या महिला जर आल्या असतील तर महिलासाठी आपण साईडला राहायची व्यवस्था केलेली आहे. जे आता आपला कार्यक्रम जे चालू होईल, गोपीचंद पडळकर साहेब येणार आहेत या कार्यक्रमाला, उत्तमरावजी जानकर, आपले विकासजी महात्मे, आनंदकुमार पाटील, आपले शशिकांतजी तरंगे साहेब व आपले वडकुते साहेब, सर्व धनगर बांधव समाज आणि नेते मंडळी या वाशिम जिल्ह्यामध्ये येणार आहे. त्याची पूर्वतयारी म्हणून आम्ही या वाशिममध्ये सर्व आमची तयारी चालू आहे आणि त्या माध्यमातून आज या वाशिम शहराच्या ग्राउंडमध्ये ही सर्व पाहणी करून हे पाहणी करताय आम्ही. वाशिम शहरामध्ये सर्व धनगर बांधवांना महाराष्ट्रामधून तमाम धनगर बांधवांना यावे आणि समाजाची एकजूट दाखवावी असं मी या ठिकाणी आवाहन करतो. जय हिंद, जय मल्हार.
संपूर्ण वाशिम जिल्हा धनगर समाज, महाराष्ट्रातील तमाम धनगर बांधवांचे इथे प्रतीक्षेप आहे आणि सर्व तयारी झालेली आहे. या राज्यव्यापी आक्रोश मोर्चाचं इथे आयोजन होत आहे. नामदार मुख्यमंत्री महोदयांनी 2014 मध्ये एक आश्वासन दिलं होतं. त्या सभेमध्ये एक गाणं आपण ऐकलं होतं, क्या हुआ तेरा वादा, आणि 4 वर्षानंतरही तो वादा मात्र नुसता एक वादाच राहिलेला आहे. काय सांगाल याबद्दल?
हा मुख्यमंत्री आश्वासन देण्यात फार पटाईत आहे, परंतु हा आश्वासन कोणतेही आश्वासन पाळण्यात पटाईत नाही आहे. यांनी धनगर समाजाची फार मोठी फसवणूक केली आहे आणि या फसवणूक ज्याप्रमाणे या धनगर समाजाने त्यांना सत्तेत बसवलं त्याप्रमाणे धनगर समाज यांना सत्तेतून सुद्धा खाली उतरवेल असं मी सांगू इच्छितो. महाराष्ट्रातील सर्व धनगर समाज बांधवांना आवाहन आहे की तुम्ही या समाजाची एकजूट दाखवावी आणि जास्तीत जास्त संख्येने वाशिम येथील आक्रोश आंदोलनामध्ये सहभागी व्हावे.
धनगर समाजाचे तत्कालीन प्रदेशाध्यक्ष आणि आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बारामतीमध्ये आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं होतं की आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये या समाजाला आरक्षण देऊ, परंतु आज 450 कॅबिनेट झाले, अद्यापही त्यांनी आरक्षण दिलं नाही. त्याच्यामुळं हा धनगर समाज आक्रोश झालेला असून त्याचा महामेळावा आम्ही आयोजित केलेला आहे. या मेळाव्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून 4 ते 5 लाख लोक येण्याची अपेक्षा आहे व आम्ही संपूर्ण तयारी केलेली आहे.
या ठिकाणी या शासनानं नक्कीच लक्षात घेतलं पाहिजे की जे तेव्हाचे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष व विद्यमान मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी त्यावेळेस विरोधी पक्षात असताना धनगर समाजाच्या 10 लाखाच्या मोर्चाला त्या ठिकाणी सामोरे जात या धनगर समाजाला आम्हाला आश्वस्त केलं होतं की तुम्ही भाजप शिवसेना सरकार आम्हाला युतीचं सरकार द्या, 15 दिवसात पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला निर्णय देऊन धनगरांचं आरक्षण त्या ठिकाणी लागू करण्यात येईल. तेव्हा ज्यावेळेस ज्या अर्थी त्यांनी हा शब्द आमच्या धनगर समाजाला दिला त्याचा अर्थ हाच निघतो की या नेत्यांनी, एवढ्या मोठ्या पक्षाच्या नेत्यांनी आणि सध्याचे विद्यमान मुख्यमंत्री यांनी पूर्ण अभ्यास करून ह्या समाजाला हा या ठिकाणी आम्हाला विश्वास दिला होता. परंतु गेल्या 4-4.5 वर्षात एक कॅबिनेट नाही तर अशा कितीतरी कॅबिनेट झाल्या, परंतु अजूनही धनगरांचा त्या ठिकाणी आमचा आरक्षणाचा प्रश्न अजून मार्गी लागलेला नाही आहे. विद्यमान मुख्यमंत्र्यांनी वेळोवेळी विधानसभेत असेल, विधान परिषद असेल किंवा बाहेर समाजाच्या कार्यक्रमात या ठिकाणी जाहीर केलेलं आहे की मी धनगर समाजाच्या मतामुळेच आणि धनगरांमुळेच मुख्यमंत्री बनलो, त्याच्यामुळे असं कोणीही समजू नये की हे सरकार धनगरांना वेड्यात काढते. आणि जर त्यांना जर तसा जर समज असेल तर त्यांना हेही लक्षात ठेवावं की ज्या प्रकारे सरकार तुम्हाला मुख्यमंत्री बनवू शकते, राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार घालवून भाजप शिवसेना सरकारला सत्तेत बसवू शकते, त्याच पद्धतीने त्याच्या उलट या सरकारला सत्तेतून घालवू सुद्धा शकते, हे कोणीही विसरू नये. नुसतं राज्यातच नव्हे तर केंद्राची सुद्धा सत्ता घालवण्याची ताकद या धनगर समाजात आहे. धनगर समाज प्रामाणिक आहे याचा अर्थ कोणीही त्याला दुर्बळ आहे, निर्बळ आहे असं मुळीच समजू नये, अशी या राज्यकर्त्यांनी या ठिकाणी आश्वस्त.
महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धनगर समाजाची घोर निराशा केली. त्या निराशेच्या संदर्भात महाराष्ट्रात हा वाशिम जिल्ह्यामध्ये भव्य दिव्य असा आक्रोश मेळावा या धनगर बांधवांनी वाशिम जिल्ह्याच्या वतीने आयोजित केला आहे. तरी जास्तीत जास्त संख्या या ठिकाणी येणार आहे आणि या राज्यकर्त्याला किंवा या सध्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दाखवणार आहे. ज्याप्रमाणे या धनगर समाजांना सत्तेत बसवलं त्याचप्रमाणे सत्तेतून उतरवण्याची ताकद या धनगर बांधवामध्ये आहे. असं त्यांनी समजू नये की धनगर बांधव हा दुबळा आहे, हा धनगर बांधव आपलं काहीच करू शकत नाही. आज या वाशिमच्या 20 तारखेच्या महा आक्रोश मेळाव्यामध्ये लाखोच्या संख्येने धनगर बांधव इथं धडकणार आहे आणि तो धनगर बांधव येत्या 2019च्या निवडणुकीमध्ये सरकारला दाखवून देईल. जर कदाचित सरकारने या आतापर्यंत आचारसंहितेच्या पूर्वी जर आम्हाला धनगर आरक्षण लागू नाही केलं, आमच्या सवलतीच्या ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेप्रमाणे दिल्याप्रमाणे जर आरक्षण आम्हाला लागू नाही केलं तर आम्ही या सरकारला आमचा धनगराचा जो काय हिसका आहे, जो खाक्या आहे, तो आम्ही या धनगराच्या वतीने दाखवून देण्यात आम्ही या 20 तारखेला आम्ही धनगरा या माध्यमातून शासनाला सांगायस तत्पर आहोत.
ब्युरो रिपोर्ट, Vatsgulma Live साठी राम धनगर, वाशिम.